Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटलं तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात. तर मित्रांनो, हा होता आजचा प्रेरणादायी विचार. आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या एकतीस मार्चच्या दिनविशेष या सत्रात. आजचा एकतीस मार्च हा दिवस मार्च महिन्याचा शेवटचा दिवस आहे. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा घेऊया आपल्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी सोळाशे पासष्टमध्ये मिर्झा राजे जयसिंग व दिलेरखान पठाण यांनी पुरंदर किल्ल्याला वेढा घालण्यास सुरुवात केली होती. याच घटनेनंतर जगप्रसिद्ध पुरंदरचा तह झाला. सोळाशे एकोणपन्नासमध्ये आदिलशहाने शहाजी राजांना कैदेत टाकलं. याच वेळी शिवाजी महाराजांनी आदिलशाही किल्ले आपल्या ताब्यात घेतले. म्हणून शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने फत्तेखानास रवाना केले. शिवाजी महाराजांसाठी परिस्थिती फारच बिकट होती. एकीकडे वडील शहाजी राजे कैदेत होते, तर दुसरीकडे फत्तेखानाच्या स्वारीमुळे स्वराज्य धोक्यात येणार होते. महाराजांनी यावेळी लढाईसाठी पुरंदर किल्ल्याची जागा निवडली. मात्र यावेळी गड मराठ्यांच्या ताब्यात नव्हता. महादजी निळकंठराव यांच्या ताब्यात किल्ला होता. त्यांच्या भावाभावांमधील भांडणाचा फायदा घेऊन महाराजांनी किल्ल्यात प्रवेश करण्यात यश मिळवले. या पुरंदर किल्ल्याच्या आश्रयाने मराठ्यांनी फत्तेखानाशी झुंज दिली आणि लढाई जिंकली. शिवाजी महाराजांना या पहिल्या लढाईतच मोठे यश प्राप्त झाले. सोळाशे पंचावन्न मध्ये शिवाजी राजांनी नेताजी पालकर यास गडाचा सरनौबत नेमले. मिर्झा राजा जयसिंह ऐंशी हजार स्वार बरोबरीने दिलेर खान पाच हजार पठाण घेऊन शिवाजी महाराजांचे पारिपत्य करण्यासाठी निघाला होता. मिर्झा राजांनी पुरंदरला वेढा घातला. दिलेर खानाने वज्रगडाचा ताबा घेतला. वज्रगडावरून पुरंदरवर तोफांचा मारा सुरू करण्यात आला. तोफांच्या हल्ल्याने पुरंदरला खिंडार पडले. मोगल सेनेने किल्ल्यात प्रवेश केला. माचीवर खानाचे आणि मुरारबाजीचे घनघोर युद्ध झाले. मुरारबाजी पडला आणि त्याचबरोबर पुरंदरही पडला. हे वर्तमान जेव्हा राजांना कळले तेव्हा त्यांनी जयसिंहाशी तहाचे बोलणे सुरू केले आणि अकरा जून सोळाशे पासष्ट साली इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह झाला. यामध्ये तेवीस किल्ले राजांना मोगलांना द्यावे लागले. पुरंदरच्या तहानुसार राजांनी आपले तेवीस किल्ले व चार लाख होणांचे क्षेत्र बादशहाला दिले. राजांच्या ताब्यात त्यावेळी बारा किल्ले आणि लाख होणांचे क्षेत्र राहिले. मिर्झा राजांनी चाळीस लाखांची खंडणी राजांवर लादली आणि वार्षिक तीन लाखांचे हप्ते ठरले. पुरंदर तहातील कलमांची पूर्तता होईपर्यंत संभाजीराजे मिर्झा राजांकडे ओलीस म्हणून राहिले होते. चला तर मग आता आपण पुरंदरच्या तहानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी अठराशे त्रेचाळीस साली नाटककार बळवंत पांडुरंग तथा अण्णासाहेब किर्लोस्कर यांचा जन्म झाला. हे मराठी भाषेतील पहिले संगीत नाटककार, गायक नट आणि नाट्यशिक्षक होते. त्यांचा मृत्यू दोन नोव्हेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी पंधराशे चार साली शिखांचे दुसरे गुरु अंगद देव यांचा जन्म झाला. ते पंधराशे एकोणचाळीस ते पंधराशे बावन्न या काळात शिखांचे गुरु होते. त्यांचा मृत्यू एकोणतीस मार्च पंधराशे बावन्न रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे सदुसष्ट साली डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. सुबोध पत्रिका या नावाचे मुखपत्रही प्रार्थना समाजाने चालविले होते. पुण्यातही बुधवार पेठेत प्रार्थना समाजाची एक शाखा आहे. मुंबईतले प्रार्थना समाजाचे मुख्यालय गिरगावात वल्लभभाई पटेल रोड आणि विठ्ठलभाई पटेल रोड यांनी बनवलेल्या चौकाजवळ आहे. याचे जुने नाव सँडहर्स्ट रोड असे देखील होते. आजच्याच दिवशी अठराशे एकाहत्तरमध्ये स्वातंत्र्य सैनिक कर्नाटक सिंह गंगाधर बाळकृष्ण देशपांडे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू तीस जुलै एकोणीसशे साठ रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे पासष्ट साली भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी यांचा जन्म झाला. आनंदीबाईंचे पूर्वाश्रमीचे नाव यमुना होते. जुन्या कल्याण परिसरातील पारनाका इथे राहणाऱ्या गणपतराव अमृतेश्वर जोशी यांच्या त्या ज्येष्ठ कन्या होत्या. त्यांचा मृत्यू सव्वीस फेब्रुवारी अठराशे सत्त्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौतीस साली भारतीय कवी आणि लेखक कमला सुरैया यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकतीस मे दोन हजार नऊ साली झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अडोतीस साली दिल्लीच्या मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचा जन्म झाला. त्या पंधरा वर्ष मुख्यमंत्री होत्या. शीला दीक्षित या भारतीय राजकारणी असून भारताच्या दिल्ली राज्याच्या मुख्यमंत्री होत्या. त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सदस्य होत्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून तीन वेळा त्या दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर निवडून आल्या व त्यांनी एकूण पंधरा वर्ष मुख्यमंत्रीपद सांभाळले. दोन हजार तेरा दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीच्या अरविंद केजरीवालांनी शीला दीक्षित यांना नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघामध्ये पराभूत केले. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौसष्ट साली मुंबईतील विजेवर चालणाऱ्या ट्रॅम बंद झाल्या. एकतीस मार्च एकोणीसशे चौसष्ट रोजी रात्री दहा वाजता बोरीबंदर ते दादर शेवटची ट्रॅम गाडी धावली. शेवटच्या दिवशी हजारो मुंबईकरांनी तिला दुतर्फा प्रचंड गर्दी करून निरोप दिला. त्या दिवशी एकाहत्तर हजार नऊशे सत्तेचाळीस प्रवाशांनी ट्रॅममधून प्रवास केला. त्याचे उत्पन्न चार हजार दोनशे साठ रुपये इतके होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे बहात्तर साली अभिनेत्री महजबीन बानो उर्फ मीना कुमारी यांचं निधन झालं. ही एक भारतीय चित्रपट नटी, गायिका व कवयित्री होती.
यासाठी तिने नाज हे टोपणनाव धारण केलं होतं. तसेच अनेक चित्रपटात शोकात्मक व शोकांतक भूमिका केल्यामुळे तिला ट्रॅजेडी क्वीन असेही म्हणत असे. कधीकधी भारतीय चित्रपटांची सिंड्रेला असंही संबोधण्यात येत होते. मीना कुमारी हिचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली भारतीय बुद्धिबळ खेळाडू हम्पी कोनेरू यांचा जन्म झाला. भारतीय ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी दोन हजार एकोणीसमध्ये महिला विश्व रॅपिड चॅम्पियन बनली होती. आजच्याच दिवशी दोन हजार एक साली सचिन तेंडुलकर याने एक दिवसीय सामन्यात दहा हजार धावा पूर्ण केल्या. सध्याच्या घडीला जगात केवळ चौदा खेळाडू आहेत ज्यांनी दहा हजारपेक्षा अधिक धावा केल्या आहेत. आजच्याच दिवशी दोन हजार दोन साली भारतीय कार्यकर्ते आणि राजकारणी मोतुरू उदायम यांचं निधन झालं. त्यांचा जन्म तेरा ऑक्टोबर एकोणीसशे चोवीस रोजी झाला. आजच्याच दिवशी पंधराशे एकोणीस साली फ्रान्सचा राजा हेनरी दुसरा यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दहा जुलै पंधराशे एकोणसाठ साली झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सहासष्ट साली रशियाने ल्युना दहा हा चंद्राचा पहिला कृत्रिम उपग्रह अंतराळात सोडला. पंधराशे शहाण्णवमध्ये फ्रेंच तत्वज्ञ, गणितज्ञ आणि लेखक रेने देकार्त यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू अकरा फेब्रुवारी सोळाशे पन्नास रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे एकोणनव्वदमध्ये आयफेल टॉवरचे उद्घाटन झाले. हा बांधायला दोन वर्ष दोन महिने व दोन दिवस लागले. आयफेल टॉवर ही अठराशे एकोणनव्वद साली बांधली गेलेली पॅरिसमधील एक जगप्रसिद्ध वास्तू आहे. आयफेल टॉवर ही फ्रान्सची सर्वाधिक ओळखली जाणारी खूण मानली जाते. आयफेल टॉवर तीनशे चोवीस मीटर म्हणजेच एक हजार त्रेसष्ट फूट उंच आहे व त्याला तीन मजले आहेत. गुस्ताव आयफेल ह्या फ्रेंच वास्तुशास्त्रकाराला आयफेल टॉवर निर्मितीचे श्रेय दिले जाते. फ्रेंच क्रांतीला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या प्रित्यर्थ सुमारे तीनशे कामगारांनी अठरा हजार अडोतीस अतिशुद्ध लोखंडाचे भाग वापरून आयफेल टॉवर बांधला आहे. आयफेल टॉवर पॅरिसमधील सर्वात उंच इमारत आहे. अठराशे एकोणनव्वद ते एकोणीसशे तीस या काळादरम्यान जगातील सर्वात उंच इमारत म्हणून आयफेल टॉवरला ओळखलं जायचं. अठराशे सत्त्याऐंशी ते अठराशे एकोणनव्वद या काळात हे बांधकाम करण्यात आलं. एकतीस मार्च अठराशे एकोणनव्वद रोजी त्याचे उद्घाटन झाले व सहा मे अठराशे एकोणनव्वद रोजी आयफेल टॉवर लोकांसाठी खुला करण्यात आला. आयफेल टॉवरमधील धातूंचे वजन सात हजार तीनशे टन इतके आहे. मित्रांनो, ही होती आयफेल टॉवर विषयीची माहिती. आता वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे तेरा साली अमेरिकन सावकार जे पी मॉर्गन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सतरा एप्रिल अठराशे सदोतीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तर साली बारा वर्ष अंतराळात भ्रमण करून हे अंतराळयान पृथ्वीच्या कक्षेत परतले. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली इन्सुलिनचे सहनिर्माते चार्ल्स हर्बर्ट बेस्ट यांचं निधन झालं.
त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी अठराशे नव्याण्णव रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण दिनविशेष या सत्रात घेतला. चला तर मग पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. हो, आम्हाला तुमचे फीडबॅक द्यायला विसरू नका. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.